हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, अंगी सोनियाचा दीप वर्षे अमृताचा जनु अजी सोनियाचा दीप. सबाह्यभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला हरी पाहिला रे, हरी पाहिला अंगी सोनियाचा दीप वर्षे अमृताचा जनुवजी. दृढ विटे वनमाळी विराजित वनमाळी, विराजित वनमाळी. हरी पाहिला हरी पाहिला राऊळ पाहिला रे, हरी पाहिला रे, हरी सोनियाचा परवा संत समागमू प्रकटला आत्मा रामू. बरवा संत समागमू प्रगटला आत्माराम. राहुल महाराज, ज्याच्या हातून काही चूक घडली असेल त्यांना क्षमा करा. सगळ्यांच्या आयुष्याचं कल्याण होऊ द्या महाराज. सदैव तुमचं स्मरण मनामध्ये राहावं आणि जन्मा जन्मांतराचं कल्याण व्हावं. या देहातून विश्वाचंच कल्याण व्हावं. अखंड मुखात नाम राहावं. शेवटच्या श्वासालाही धोका होऊ नये, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. कृपा सिंधू करुणा करू बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू. हरी पाहिला हरी पाहिला रे हरी पाहिला रे हरी सोनियाचा दिन, वर्षे अमृताचा जणू अजी सोनियाचा दिन. अजी अजी सार ग रे ध सार ग गर ग म ग रे गर सा ग प ध ध प ग रे ग म ग रे साजी सोनियाचा दिन, वर्षे अमृताचा जणू गजी सोनियाचा दिन. टाळी दोन, टाळी दोन. माऊली गुरु माऊली अमुची राऊळ महाल माऊली, अमुची राऊळ माऊली, माऊली गुरु माऊली अमुची ज्ञानेश्वर माऊली. महाराजाच्या तिरी नदी इंद्रायणीच्या तिरी, ग्रंथ वाचावा ज्ञानेश्वरी, ग्रंथ वाचावा ज्ञानेश्वरी. माऊली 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 गुरु माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताबाई ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, राहुल बाबा माऊली तुकाराम, राहुल बाबा माऊली तुकाराम, राहुल महाराज माऊली तुकाराम. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आदिमाया आदिशक्ती मुक्ताबाई की जय, परम पूज्य श्री राहुल महाराज की जय, राहुल महाराज की जय, राहुल महाराज की जय. हात जोडू आपण सगळे आणि प्रार्थना करू. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नरसिंह सरस्वती भक्त कार्य कल्पद्रुम सार्वभौम श्री चैतन्य माणिक प्रभु स्वामी महाराज. जय जय परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ओम चैतन्य श्री कुंवर स्वामी गौरी शंकर महाराज की जय. ओम चैतन्य श्री शंकर बाबा महाराज की जय. ओम चैतन्य श्री रावळू महाराज की जय. ओम चैतन्य श्री अण्णा महाराज की जय. ओम चैतन्य श्री साईनाथ महाराज की जय. ओम चैतन्य श्री शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. ओम चैतन्य श्री मियाँ साहेब महाराज की जय. ओम चैतन्य श्री परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय, माऊली की जय. माझ्याबरोबर जोरात म्हणा, जय शंकर, जय शंकर, जय शंकर. आजची ही जी प्रवचन सेवा इथल्या व्यवस्थेने घडवली त्याबद्दल तुमचे खूप खूप आधार आभार. शब्द माझे नाही, विचार माझे नाही, वाक्य माझे नाही, मी सुद्धा माझा नाही. कुठे जर कोणी दुखावलं असेल तर मला पुन्हा पुन्हा क्षमा करावी, आणि जर आवडलं असेल आणि हृदयामध्ये नोंद झाली असेल तर ते सगळं श्रेय रावळू महाराजांच्या चरणी अर्पण. श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. जय शंकर.
हॅलो. आदरणीय अतुल इंदुलकर सरांनी या ठिकाणी अप्रतिम प्रवचनातून विचार मांडले आणि परमपूज्य रावनाथ महाराज, परमपूज्य अण्णा महाराज, त्याचबरोबर पिंगोळी गावचं ग्रामदैवत स्वयंभू रवळनाथ महाराज यांच्या चरणावरती आपली सेवा समर्पित केली. मी परमपूज्य रावनाथ महाराज, परमपूज्य अण्णा महाराज, स्वयंभू रवळनाथ पंचायतनाला प्रार्थना करतो की भविष्य काळात या ठिकाणी आदरणीय अतुल इंदुलकर आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला निरोगी दीर्घायुष्य लाभू दे, प्रत्येक संकल्प त्यांचा सिद्धीस जाऊ दे आणि सदोदित त्यांच्या घरात सौख्य नांदू दे अशी प्रार्थना करतो. आणि सिंधुदुर्ग वासियांच्या वतीनं, पिंगोळी वासियांच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो. मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.